पिंपरी चिंचवडमध्ये एका बाजूला झुकलेली इमारत अखेर प्रशासनानं जमीनदोस्त केली आहे. वाकड परिसरात या इमारतीचं बांधकाम सुरू होतं. काल रात्री अचानक ही इमारत झुकल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी इमारतीची पाहणी केली आणि त्यानंतर ही इमारत पाडण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि अखेर ही इमारत पाडण्यात आली. त्याचबरोबर या प्रकरणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं पिंपरी पालिकेचे अतिरिक्त आयुक्तांनी म्हटलेलं आहे.
की जे काही प्लॅन सँक्शन झालेला आहे, जे कमेन्समेंट सर्टिफिकेट म्हणतो, त्याच्या हे जे दिलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त बांधकाम झालेलं आहे आणि त्याच्यामुळं ही जे काही टिल्ट होण्याचा प्रकार आहे किंवा नियमानुसार न दिसण्याचा जो प्रकार आहे ते दिसून येतो इथे. त्याच्यामुळं हा इन्सिडेन्स होण्याची शक्यता असल्यामुळं आम्ही पहिलं ते तातडीने करतोय आणि ह्याच्यासाठी जे जबाबदार कोण आहेत, आर्किटेक्ट असतील किंवा इतर विकासक असतील, त्याच्यावरती निश्चितच आर्किटेक्टवरती लायसन रद्द करण्यासंदर्भाची आम्ही कारवाई करणार आहोत आणि बाकी विकासावरती आवश्यकता ती कारवाई होईल निश्चितच.